आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी। जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTVमध्ये स्वागत करतो आहे. आपण आहोत चिमूर तालुक्यामधलं केवाळा गाव, लगतच गोंदोळा आहे, जिथं आपल्याला माहिती असेल की गुंफा यात्रा, तुकडोजी महाराजांची गुंफा यात्रा भरते आहे. त्याच्या बाजूलाच केवाळा गाव आहे आणि आज या केवाळा परिसरामध्ये हनुमान मंदिर या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. परिसरातील संपूर्ण गावातील लोकांनी, संपूर्ण गाव या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेला आहे आणि सोबतच आज सकाळी संपूर्ण गावामध्ये कावड यात्रा जी आहे ती सुद्धा निघालेली होती. सगळे आयोजक आणि उपस्थित मंडळी आपल्यासोबत आहेत, जाणून घेऊया काय आहे कार्यक्रमाची विशेषता आणि काय काय कार्यक्रमाचं नियोजन झालं आहे. बघूया SBTVची ही खास रिपोर्ट.
नमस्कार सर्वांना, सप्रेम जय गुरु. मी प्रशांत किसन बावणे, अध्यक्ष हनुमान देवस्थान केवाळा, मोकासा तहसील चिमूर, जिल्हा चंद्रपूर. इथे दरवर्षीप्रमाणे ब्रह्मलीन वंदनीय राष्ट्रसंतांची 57वी पुण्यतिथी महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. दरवर्षीच हा कार्यक्रम आमचा 2 दिवसीय कार्यक्रम असतो आणि या कार्यक्रमामध्ये गावातील समस्त तथा आजूबाजूतील सर्व जनता मोठ्या संख्येने सहभागी असतात. सर्व बालकवृंद, आमच्या माता भगिनी सर्व 2 दिवसीय कार्यक्रम यशस्वी करण्याकरता सहकार्य करतात. यामध्ये महाराजांचा कीर्तनाचा कार्यक्रम असतो. पहिल्या दिवशी जागृती भजन असते. घटस्थापनेने या कार्यक्रमाची सुरुवात होत असते. रात्रभर जागृती भजनाचा कार्यक्रम चालतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता रामधूनचा कार्यक्रम, ब्रह्मलीन वंदनीय राष्ट्रसंतांची पालखी संपूर्ण गावामध्ये मिरवणुकीच्या माध्यमातून निघत असते. यामध्ये सकाळी संपूर्ण गाव स्वच्छ करतो, श्रमदान करतात. त्यानंतर पालखी जेव्हा गावामध्ये जात असते त्यामध्ये सर्व आमच्या गुरुदेव सेवकांना अल्पहाराची सोयसुद्धा हा समस्त आमचा ग्रामस्थ करत असतो. तसेच त्यानंतर समारोपीय कार्यक्रमाला आल्यानंतर यासाठी आम्ही मार्गदर्शक म्हणून बोलवत असतो. या ठिकाणी महाराज लोक येत असतात, आचार्य येत असतात आणि हा त्यानंतर दुपारी 2 वाजता भजन आणि कीर्तनाचा कार्यक्रम होत असते. यामध्ये बाहेरगावहून आलेली जी भजन मंडळी आहे त्यांचंसुद्धा भजनाचा कार्यक्रम होत असते. त्यानंतर 4 वाजून 58 मिनिटांनी वंदनीय राष्ट्रसंतांना मौन श्रद्धांजली अर्पण केल्या जाते आणि 5 वाजता या सोहळा 2 दिवसीय सोहळ्याचं समापन या ठिकाणी करण्यात येते आणि ठीक 5:30 वाजता महाप्रसादाचं आयोजनसुद्धा या सर्व हनुमान देवस्थान कमिटी केवाळा व पेठ तथा समस्त आमचे ग्रामवासीय महिला भगिनी असेल, पुरुष वर्ग असेल, बालगोपाल असेल, सर्व मोठ्या भक्तिभावाने तन्मन धनाने सहकार्य करतात आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यास आम्हाला सहकार्य करतात.
याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून काही स्पर्धा, रांगोळी वगैरे काढली दिसते, ते मला चित्रित करताना दिसते. ते स्पर्धामध्ये काही त्यांना पारितोषिक वगैरे वितरित केले जातात?
या ठिकाणी आम्ही सकाळी विविध स्पर्धांचं सुद्धा आयोजन करण्यात येत असते. यामध्ये रांगोळी स्पर्धा, जसं ग्रुप रांगोळी स्पर्धा असेल, वैयक्तिक रांगोळी स्पर्धा असेल, ह्या स्पर्धा आयोजित केल्या जातात आणि जे उत्कृष्ट रांगोळ्या काढलेल्या असतील त्यांना आमच्या देवस्थानच्या माध्यमातून वेगवेगळे बक्षीस स्वरूपात देण्यात येते.
आम्ही बघितलं आहे की जेव्हा संपूर्ण गावामध्ये जी यात्रा निघाली होती त्या यात्रेमध्ये आपण डोक्यावरती तुळशी झाड होतं आणि त्याला हात न पकडलं तुम्ही चालत होते. कधीपासून हे करतात आणि काय या कार्यक्रमाबद्दल सांगा?
एक वर्ष झाला आहे.
आपला परिचय देऊन सांगा.
माझं नाव शशिकला लवंगदास निकोडे, राहणार केवाडा, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर.
किती महिलांचा ग्रुप आहे तुमचा?
बहुतेक 10.
दरवर्षी तुम्ही करता की तुम्ही डोक्यावर घेऊन राहता आणि नंतर
हो, मागच्या वर्षीपासून.
हे म्हणजे कुठलं, म्हणजे काय आहे, काय त्याच्यामधून हे होत आहे की प्रसंग काय आहे तो की तुळशी घेऊन तुम्ही?
त्याच्यामध्ये असं आहे की उत्सुकता.
म्हणजे एक वर्ष झालं तुम्ही करत?
हो.
मागच्या वर्षीपासून?
मागच्या
त्याच्या अगोदर कशा पद्धतीने होत होता?
अशाच येत होतो.
पण त्या दुसऱ्या महिला होत्या की काय?
नाही, मीच होती.
गाय सावरी बावरी, गाय सावरी बावरी, गाय सावरी बावरी, गायचे दूध घरोघरी, गाय झाली प्रभूची आवड, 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 झाली प्रभूची आवड. तुका म्हणे धराईला, तुका म्हणे धराईला, तुका म्हणे धराईला, तुका म्हणे धराईला, तुका म्हणे. श्री गुरुदेव की जय, श्री गुरुदेव की जय, बोलो भाई श्री गुरुदेव की जय. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय. तथागत भगवान गौतम बुद्ध की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. पूजनीय आडकुजी महाराज की जय. सावित्रीबाई फुले की जय. भगवान बिरसा मुंडा की जय. सब साधू संतन की जय. आज के आनंद की जय. जनता जनार्दन की जय. भारत माता की जय. तुका म्हणे
चौऱ्यासीचा फेरा, तुके चौऱ्यासीचा फेरा, तुके चौऱ्यासीचा फेरा.
श्री गुरुदेव की जय. श्री गुरुदेव की जय. बोलो भाई श्री गुरुदेव की जय. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय. तथागत भगवान गौतम बुद्ध की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. वैराग्य मूर्ती गाडगे बाबा की जय. सब साधू संतन की जय. भारत माता की जय.
धरा बळकट. निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. दयाचा माठ हलवा ग, गोकुळच्या गवळणी बोलवा ग. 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 राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. राधा ग बघायची मला बाई घाई, काम धंदा सुचत नाही. राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. निघाली पाण्याला, निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागे हरीच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागे हरीच्या नादा. राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला.
ए बापू, ए पोरा.
दूध घेऊन मथुरेची जाता. रामदास काना आडवा होता.
मागे मागे येऊन वेणी ओवितो पोरगा कुणाचा, मागे मागे येऊन वेणी ओवितो पोरगा कुणाचा, हा पोरगा कुणाचा, I by लय लय गुणाचा, हा पोरगा कुणाचा, I by लय लय गुणाचा. सावळ्या रंगाचा होरळा केसाचा पोरगा कोणाचा, सावळ्या रंगाचा होरळा केसाचा पोरगा कोणाचा, पोरगा कोणाचा, बाय लय लय गुणाचा, पोरगा कोणाचा, बाय लय लय गुणाचा.
आपण चर्चा केलेली आहे या कार्यक्रमाचे जे आयोजक आणि जे कावड यात्रा निघालेली होती, त्या यात्रेमध्ये आपण बघितलेलं आहे व्हिडिओमध्ये की डोक्यावर तुळशी जे आहे घेतलेलं आहे आणि ते बिना हात लावल्याने ते तुळशी घेऊन त्यांनी ते पूर्ण एक कार्यक्रम आयोजन केलेला आहे. सोबतच त्या महिला ज्या होत्या डोक्यावरती माठ आणि त्याच्यामध्ये ज्योतसुद्धा जळत होती. तर या प्रकारचे एक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी पार पडला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सलग हे 2 वर्ष झाले अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आणि विशेषतः म्हणजे संपूर्ण गाव कोणताही जातीभेद या कोणताही न उचनीचचा भार न ठेवता संपूर्ण गाव व परिसरातील सर्व जनता या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुण्यतिथी कार्यक्रम, हा 2 दिवसीय कार्यक्रम जो आहे हा चांगल्या उत्साहामध्ये इथं पार पडला जातो आहे. आणि आयोजकांनी सांगितलं आहे की आयोजन कशा पद्धतीचं केलं असतं आहे. रांगोळी स्पर्धा आपण पाहिलेलं पण आहे चित्र की विविध ठिकाणी जिथे जिथे ती यात्रा जाते आहे त्या परिसरामध्ये रांगोळी आणि पुष्प टाकून त्यांचं स्वागत केलं गेलेलं आहे आणि खूप सुंदर या कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे. असेच नवनवीन अपडेट नियमित बघण्याकरता सक्षम भारत टीव्ही SBTVला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे काही बातमी असेल जी आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल, आम्हाला पाठवा. आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.